मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्य सादरीकरणामध्ये मी सहभाग घेते. माझं नाव नयना कांबळे, कोल्हापूरवरून. विषय आहे रोजगार. कवितेचे नाव होतो जेव्हा बेरोजगार. होतो जेव्हा बेरोजगार नव्हती किंमत घरादारात. होतो जेव्हा बेरोजगार नव्हती किंमत घरादारात. हालाखीचे दिवस सोसले, रक्ताचे पाणी केले. हालाखीचे दिवस सोसले, रक्ताचे पाणी केले. उठलो एके दिवशी भेटली त्यात एक मावशी. उठलो एके दिवशी भेटली त्यात एक मावशी. तिने दिला मोलाचा सल्ला. तिने दिला मोलाचा सल्ला, सरळ झाला मनावर हल्ला. तिने दिला मोलाचा सल्ला, सरळ झाला मनावर हल्ला. उठलो झटकन गाठलो पटकन. उठलो झटकन गाठलो पटकन. शिव उद्योग संघटनेला. शिव उद्योग संघटनेला त्यांनी दिली साथ. त्यांनी दिली साथ, बेरोजगारीवर मारली लाथ. त्यांनी दिली साथ, बेरोजगारीवर मारली लाथ. दोन वेळची मिळाली भाकर. दोन वेळची मिळाली भा भाकर, नाही झालो कोणाचा चाकर. दोन वेळची मिळाली भाकर, नाही झालो कोणाचा चाकर. उद्योग मिळाला पोटासाठी. उद्योग मिळाला पोटासाठी, घडलो आता स्वतःसाठी. घडलो आता स्वतःसाठी. घडलो आता स्वतःसाठी. धन्यवाद.